घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळेचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक चमत्कारी वनस्पती म्हणजे गुळवेल, गुळवेल सत्व भेटतं तुम्हाला, गुळवेल काढा भेटतो, गुळवेल सर्व भेटतं. पण ही रानातली जी वनस्पती गुळवेल म्हणतात ही पण माहिती राही म्हणून तुम्हाला गुळवेल हे पानं बघा असे आहेत. हे गुळवेलाचे पान आहेत, गुळवेलाचे हे लाकूड आहे. गुळवेलाचे असे कांड्या कांड्यावर अशी एक जोडावर अशी एक जोडावर अशी गाठ राहते, हे बघा. आणि आबाळ फिरलं की ह्याचे पानं हिरवे होऊन ह्याला दोरण्या चालू होत्या. आता हे घरात जरी तुम्ही तुम्ही गुळवेल ठेवला असा तर काही दिवसानं पावसाळ्यात मध्यभागी ह्याला मनानं दोरण्यात सुटतात. तर गुळवेलाचे वापर असा आहे, तुम्हाला एक औषध सांगतो ह्याच्यातून. ह्याच्यातून जर काळी काडी भेटली, काळी काडी जर भेटली तर काही करणार नाही. तर काय करायचं, तुम्हाला काय वेळ जर झाला असला तर काय वेळेचा याचा काढा करून जर तुम्ही 7 दिवस सकाळ संध्याकाळ घेताय तर 8व्या दिवशी तुमच्या शरीरातून काय वेळ ही सगळंच निघून जातो, कसलाही मात्रा राहत नाही. तुम्ही चेक करून बघा. तर काय वेळासाठी एक रामबाण उपाय म्हणलं तर चालतं. परत काय वेळासाठीच काय करायचे ह्याचे मित्रांनो, ह्याचे बघा ही अशी काडी आहे, ह्या काडीची माळ करायची अशी एक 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 इंचाची. आणि दत्ताच्या दोरीमध्ये जर तुम्ही घातला हो 21 काड्या मोठ्या माणसाला, लहान लेकराला 11 काड्या अशी करून जर माळ घालता हो तर ती माळ आहे ना चमत्कारिक अशी लांबून बिंबीपर्यंत येते तुमच्या. आणि बिंबीपर्यंत आली की दुसरी एक चुकी करायची नाही, तशीच बी माळ आहे ना खाल्ल्या खाली पायातून काढून टाकायची. तर काही लोकांचा गैरसमज असं वरून काही माहीत नसल्यामुळं ते माळ काय वेळ उतारला म्हणले पोटापर्यंत माळ आली की अशी डोक्यातून काढून माळ टाकते. तशी नाही कधी चुकी करायची. माळ घ्यायची अशी पायातून हळूच काढून पाण्यात वाहत्या सोडून द्यायची, नाही तर कुठं हौद असेल पाणी असेल अशा ठिकाणी सोडून द्या. बघा हे असा गुळवेल आपल्याला दोन भेटलेला आहे, असे काडी आहे ह्याची आणि गुळवेल आपल्याला तुम्हाला हे जेवढा होईल तेवढा गुळवेलाची माहिती, असा ओरिजिनल गुळवेल आहे. कारण कमेंटमध्ये एका भावाची माहिती आली की गुळवेलाची वेल दाखवा, गुळवेलाचा वेळ दाखवलेला नाही. ते असे पानं आहेत आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा काय वेळेसाठी आपल्याला रामबाण उपाय होणार आहे काय वेळेचा. हे असा गुळवेलाची माहिती आहे. परत भेटू आपण मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा. राम राम.